गावठी कट्ट्यानंतर आता बंदूकधारी रेकी करताना कॅमेऱ्यात कैद. कमरेला बंदूक लावून माजी नगरसेवकाच्या कार्यालयाची रेकी. तोंडाला रुमाल आणि विना नंबर दुचाकीवरील दोघे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. माजी नगरसेवकावर हल्ल्याच्या कटाचा थरकाप उडवणारे सीसीटीव्ही फुटेज आला समोर. व्हायरल सीसीटीव्ही फुटेज समोर आल्याने श्रीरामपुरात भीतीचे वातावरण. पोलिसांना आवाहन देत पुन्हा गुन्हेगार सक्रिय.
श्रीरामपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे. 2 दिवसांपूर्वी शहरात झालेल्या गावठी कट्ट्याच्या थरारानंतर आता भाजपचे माजी नगरसेवक रवी पाटील यांच्यावर हल्ल्याचा कट रचला जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. माजी नगरसेवक रवी पाटील यांच्या कार्यालयाची रेकी करताना दोन संशयित तरुण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत, ज्यात एकाच्या कमरेला पिस्तूल दिसत आहे. भगतसिंग चौकात असलेल्या रवी पाटील यांच्या कार्यालयाबाहेर ही घटना घडली. तोंडाला रुमाल बांधलेल्या आणि नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीवर आलेल्या दोन अनोळखी व्यक्तींनी संशयास्पदरित्या रेकी केली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यांच्यापैकी एक कमरेला पिस्तूल लावून वावरताना दिसल्याने शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा संबंध शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रोडवरील गावठी कट्ट्यांच्या थराराशी जोडला जात आहे. विशेष म्हणजे माजी नगरसेवक रवी पाटील यांच्यावर यापूर्वीही 4 वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला असल्याचा खुलासा झाल्याने हे प्रकरण अधिक गंभीर बनले आहे. या घटनेमुळे शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस प्रशासन काय पावले उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या संदर्भात भाजप पदाधिकाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना निवेदन देऊन या अज्ञात हल्लेखोरांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. शहरातील नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती दूर करण्यासाठी पोलीस प्रशासन आणखीन कोणती ठोस पावले उचलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.